भाजपमध्ये आता उलटी गंगा वाहायला सुरुवात झाली आहे. लोकसभेतील पराभवानंतर भाजपला पहिला झटका बसला आहे. भाजपच्या माजी आमदाराने पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. माजी आमदार रमेश कुथे यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. रमेश कुथे काँग्रेसमध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. कुथे यांनी काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली होती. त्यामुळे कुथे यांचा कल काँग्रेसकडे असल्याचं सांगितलं जात आहे. रमेश कुथे हे भाजपचे माजी आमदार आहेत. त्यांनी भाजपला रामराम केला आहे. रमेश कुथे हे पूर्वी शिवसेनेत होते. शिवसेनेतून ते दोनदा गोंदिया विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. 6 महिन्यांपूर्वीच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेची उमेदवारी देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण ते पूर्ण केलं नाही असं सांगतानाच पक्षात आलेल्या नवीन लोकांना सन्मान मिळत नसल्याचा आरोप माजी आमदार रमेश कुथे यांनी लावला आहे.
मी 6 वर्षापूर्वी BJPमध्ये आलो. ती तारीख होती 21/6/2018ला आदरणीय गडकरीच्या नेतृत्वात सडक अर्जुनी येथे. पण त्याच्या 2 दिवसापूर्वी म्हणजे 19/6ला 18ला माझी रात्री 12-1 वाजता Nagpur एअरपोर्टवर सन्माननीय गडकरी आपला देवेंद्रजी फडणवीस आणखी बावनकुळेजी यांच्यासोबत बोलणी झाली होती. ते बोलले पक्षात या, तुम्हाला मी 19ची आमदारकी देतो. पण त्यांना काही विदेशात जाणार होते ते, म्हणून त्यांनी सांगितलं की परवा म्हणजे 21 तारखेला गडकरी साहेब सडक अर्जुना येत आहेत, तुम्ही त्यांच्या सभेमध्ये एंट्री करून टाका. आमच्यासमोर ते गडकरी साहेबांशी बोलले, त्यांची चर्चा केली आणि मी 21 तारखेला इथे एंट्री केली. एंट्री झाली, सर्व व्यवस्थित चालले होतं. लोकसभा निवडणूक आली 19ची, त्यात आमचे आदरणीय फुके साहेब बोलले की भाऊ जिल्ह्याच्या दौऱ्यावर निघा, लोकसभेत पाहू. डोक्यात काही लोकसभा नव्हती. मग फुके साहेब बोलले म्हणून भाई फुके साहेब बोलले म्हणजे देवेंद्रजी बोलले. निघालो, त्यानंतर काही झालं नाही. ती सीट आमच्या सुनील भाऊला मिळाली. 19ची विधानसभा आली. त्या विधानसभेत ऐनवेळी गोपालदासजी आले, त्यांनी गोपालदासजींना दिली. गोपालदासजी पराभूत झाले, ती वेगळी गोष्ट आहे, तोही चान्स आमचा गेला. त्यानंतर पुन्हा जिल्हा परिषद निवडणूक आली.
माझ्या मुलाला जिल्हा परिषद तिकीट दिली नाही. त्यावेळी मी बोललो रावणवाडीच्या सभेत, आदरणीय देवेंद्रजी होते, सगळे नेते होते, त्यांच्यासमोर बोललो. त्या सभेचे मला निमंत्रण नाही. मी त्या सभेत बोललो की माझ्या मुलाला तुम्ही तिकीट दिलं नाही आणि मला निमंत्रणही दिलं नाही, तरी पण मी अशाकरता आलो की तुम्हाला असं वाटलं नाही पाहिजे की मी तुमच्या विरोधात जाणार. आणि ते जनतेसमोर बोललो होतो मी की माझ्या मुलाला चांगला वाटत असेल तर वोट द्या, नाही तर भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला वोट द्या, कमळ फुलाला वोट द्या. त्याचे भाग्य असेल तर तो जिंकेल किंवा हारेल. जनतेने साथ दिला, तो जिंकला. आमदारकी गेली, जिल्हा परिषद तिकीट गेली, जिल्हा परिषद सीट गेली, देवा योगायोगाने आम्ही निवडून आलो, ती वेगळी गोष्ट आहे. जरांगे पाटलाचं काय ते झालं, हे सगळे झालं, आमदारकी गेली, जिल्हा परिषद गेली, तिकीट मिळाली नाही, जिंकलो ती वेगळी गोष्ट आहे. डोक्यात काहीतरी चालू होतं. पण 24/2/2024ला लोकसभेच्या पूर्वी संपूर्ण विदर्भाचे, पूर्व विदर्भाचे लोकसभेचे उमेदवारांच्या समर्थनार्थ सगळ्या कार्यकर्त्याची मिटिंग होती. तिथं गोंदिया भंडारा लोकसभाचे कार्यकर्ते, वर्ध्याचे कार्यकर्ते, चंद्रपूर लोकसभेचे, गडचिरोली लोकसभेचे, रामटेक लोकसभेचे आणि Nagpur लोकसभेचे. देशपांडे सभागृह खचाखच भरला होता. त्यावेळी आदरणीय बावनकुळे साहेबांनी एक भाषण दिलं आपलं. त्यात ते बोलले की आमच्यापाशी लंब्या लंब्या रांगा लागल्या आहेत, खूप खूप लोक येणार आहेत, त्या सगळ्यांना घ्या, त्या ज्या मागतात ते त्यांना द्या, हो म्हणा. आपण सगळ्यांना खुश करू शकत नाही, पण आपण सगळ्यांना हो बोलू शकतो. सगळ्याच्या मागण्या पूर्ण होणार नाही हे आपल्याला माहीत आहे. तर येतील 100 आणि जातील 5, तरी आम्ही 95% फायद्यामध्ये राहू. मी त्या मीटिंगमध्ये होतो, समोरच्या रांगेत बसलो होतो. माझ्या बाजूला विजय महादेवराव शिवणकर बसले होते. त्यांना बोललो, विजू तू भी आराम, मैं भी आराम, और क्या बोल रही है देख. अब उस दिन से दिमाग में आ गया और वो कल उसके पुनरावृत्ति हुई. कल मेरा पूरे 6 साल हो गए भारतीय जनता पार्टी को, और मैंने कल अपना त्यागपत्र आदरणीय बावनकुळे जी को भेज दिया. पोस्ट से भेजा मैंने. हाँ, क्यों पोस्ट से भेजा? इतनी तैयारी होने के बाद भी व्हाट्सएप वगैरह सब है. मैं लड़के को जब जिला परिषद टिकट नहीं मिली तो मैंने 10 बार देवेंद्र जी को फ़ोन लगाया, 10 बार बावनकुळे जी को फ़ोन लगाया, जैसे किसी नेता ने फ़ोन उठाया नहीं. और उस दिन से मैंने इनका नंबर डिलीट कर दिया था, इसलिए कल मैंने पत्र से राजीनामा भेजा अपना. भारतीय जनता पार्टी वैसे भी ओबीसी समर्थनार्थ नहीं है, ओबीसी की हित की बात करेंगे नहीं, समझ लेना, चाहे वो मराठे का युद्ध हो, मराठी समाज का हो, चाहे maharashtra अपना ओबीसी का हो, ये चाहेंगे दोनों समाज लड़ते रहे और इनका भला हो.
पण नाना पटोले यांचे आमचे जुने संबंध, ते लोकसभेच्या वेळी आले होते प्रशांत पडोळेला घेऊन, फक्त उमेदवार आशीर्वाद घेण्याकरता आला होता. त्यानंतर एका लग्नात नानाभाऊ आले होते, मी त्या लग्नात गेलो नव्हतो कारण माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं होता, मग नानाभाऊ भेटायला आले. आज बोलणी होतात जनरल, तसे बोलणे झाले त्या होईल असं ठीक आहे. ही भूमिका जे कार्यकर्ता ठरवतील ते भूमिका.
maharashtra TV 24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.